नमस्कार प्रेक्षकांनो, आता इकडे फायनली मीरा त्या रुद्राक्षमुळे अंबिकापर्यंत पोचलेली राहते. आता मीरा डायरेक्टच अंबिकाला विचारते, मला कळून चुकलंय माझी राधाताई म्हणजे तूच आहे, तू इतक्या दिवस हे सत्य माझ्यापासून का बरं लपवलं? आता डायरेक्टच अंबिका सांगते, हे सत्य मी तुझ्यापासून का बरं लपवलं, मला बाबांनी शपथ टाकली होती, हे सत्य अजिबातच मी कोणाला सांगता कामा नये. तर त्याच्याने मीराला एकदम प्रचंड असा धक्का लागतो. आता मीरा पुढे जे काय सगळं सत्य राहतं, जो काय गुंता राहतो तो सगळा सोडवलेला राहतो. ते कशा प्रकारात होतं चला तर जाणून घेऊया. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा घराच्या बाहेर येते, तो रुद्राक्ष घेऊन शिवनाथने तिला तो एक रुद्राक्ष दिलेला असतो. आता डायरेक्टच मीरा ह्या गोष्टीचा विचार करू लागत असते, मला बाबा म्हटले होते हा रुद्राक्ष तुला तुझ्या बहिणीपर्यंत पोचवेल. आता इकडे मीरा तो रुद्राक्ष घेऊन इकडे तिकडे फिरू लागत असते आणि तेवढ्यातच तो रुद्राक्ष डायरेक्ट चमकायला लागतो. मीराला एकदम धक्का लागतो. मीरा म्हणते, हा रुद्राक्ष अचानकच कसं काय चमकतोय बरं? बाबा मला म्हटले होते हा रुद्राक्ष तुला तुझ्या बहिणीपर्यंत घेऊन जाईल, म्हणजे माझी बहीण इथेच कुठेतरी आसपास आहे बरं. आता मीरा तो रुद्राक्ष घेऊन फार इकडे तिकडे शोधू लागत असते आणि बरोबर मीरा त्याच जागी उभी राहते तिथे खाली अंबिकाला त्या मंजिरीनी कैद केलेलं राहतं. आता मीरा म्हणते, इथे हा रुद्राक्ष जरा जास्त चमकतो, तिथे एक चाफ्याचं फूल पण ठेवलेलं असतं. आता मीरा ते चाफ्याचं फूल घेते आणि म्हणते, मला माहिती अंबिकाताई तुम्हाला हे चाफ्याचं फूल प्रचंड आवडायचं नाही, म्हणजे मला वेदांनी सांगितलंय. आणि मीराचं जे काही बोलणं राहतं ते अंबिकाने ऐकलेलं राहतं, कारण की अंबिका तिथे खालीच कैद राहते. आता अंबिका म्हणते, मीरा मला वाचव, मी इथे खालीच आहे. मीराला पण अंबिकाचा आवाज ऐकू येत असतो, पण प्रेक्षकांनो तेवढ्यात मागून ती नीच मंजिरी येते. मंजिरी मीरावरती डायरेक्ट ओरडते आणि म्हणते, मीरा इथे काय करते, आत जा बरं तू, नाही म्हणजे अथर्व तुझ्या आतमध्ये वाट पाहतोय, त्याला प्रचंड अशी भूक लागली, त्याला तू काहीतरी खायला दे. तेवढ्यात मीरा पण बोलते, हो मी देते. आता मंजिरीला कळून चुकलेलं राहतं, आपण हिच्यावरती रागवलोय. आता लगेच मंजिरी म्हणते, सॉरी मला माफ कर, अथर्वला थोडी भूक लागलेली, तू इकडे बाहेर होती ना म्हणून माझ्याकडनं चुकून तुझ्यावरती रागवलं गेलं. पण प्रेक्षकांना ह्यावेळी मीरा असा चमत्कार करते ना, मीरा डायरेक्टच तो रुद्राक्ष लपवून टाकते. तेवढ्यात मंजिरी पण बोलते, तू काही माझ्यापासून लपवतेस का, तू अशी अस्तव्यस्त का झाली बरं? तेवढ्यात मीरा पण बोलते, नाही नाही मी तुमच्यापासून कशाला काही लपवू बरं, नाही मी तुमच्यापासून काही देखील एक लपवत नाही. आता मीरा आतमध्ये चालली जाते. आता इकडे मंजिरीला प्रचंड असा घाम फुटलेला राहतो. आता इकडे मंजिरी म्हणते, लवकरात लवकर आहे ना आपल्याला त्या अंबिकाला इथून कुठतरी दुसरीकडे नेलं पाहिजे, इथे अंबिकाला ठेवणं सेफ नाहीये असा मंजिरी विचार करू लागत असते. आता इकडे प्रेक्षकांनो मीरा डायरेक्टच दुसऱ्या दिवशी सकाळी परत त्या जागी येते आणि त्या जागी आता मीरा म्हणते, इथे काहीतरी नेमकं आहे, इथेच हा रुद्राक्ष जास्त चमकतोय, मी काल पण इथे आली होती, काल पण असंच झालं होतं. आता मीरा प्रेक्षकांनो डायरेक्ट बडीला आवाज देते. आता तेवढ्यात तिथे बडी येतो. आता बडी आल्यावरती ना मीरा म्हणते बडीला, इथे थोडंसं खण बरं. आता बडी पण आहे प्रेक्षकांनो तिथे एक मोठा खड्डा करतो आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो काय चमत्कार असा होतो, अंबिका तिथून बाहेर निघते. मीराला तर चारशे चाळीस वॉटचा एकदम मोठा झटका लागतो. मीरा म्हणते, अंबिका ताई तू इथे, मी ना कैद झाली होती इथे. त्याच्याने मीराला तर प्रचंड असा टेन्शन लागतं. मीरा बोलते, तुझी तर मुक्तता झाली होती ना, तू कैद कसं काय झाली होती बरं? तेवढ्यात आता अंबिका मागचं सगळं घडलेलं सांगते. मी जेव्हा इथून वर जात होती ना, कोणतीतरी वाईट शक्तीने मला तेवढ्यात तिथे कैद केलं होतं. मी कित्येक दिवसापासून इथे कैद होती, तू माझी मुक्तता केली आहे मीरा. तेवढ्यात मीरा बोलते, मला बाबा म्हटले होते ह्या रुद्राक्षापासून आहे ना तुला तुझ्या बहिणीपर्यंत पोचता येईल, म्हणजे माझी बहीण तू आहेस. तेवढ्यात आता अंबिका काही देखील एक बोलत नाही अंबिकाला, कारण की शिवनाथनी सांगितलेलं राहतं जे काय एक सगळं सत्य आहे तू तुझ्या तोंडून अजिबातच मीराला सांगायचं नाही. पण प्रेक्षकांना आता इकडे मीराला कळून चुकलेलं राहतं तिची बहीण म्हणजे तिची राधाताई म्हणजे अंबिकाच आहे. आता मीराला प्रचंड असा आनंद होतो. आता मीरा डायरेक्टच त्या अंबिकाला मिठी मारते. मीरा म्हणते अंबिकाला इथे खूप चुकीचं घडलं होतं. तेवढ्यात आता मीरा जे काय इकडे सगळा घडलेला प्रकार आहे तो सांगू लागत असते. ही माया माझी बहीण आहे असं ती माया म्हणते, मागचे सगळे प्रूफवरनं मला असं वाटतंय. तेवढ्यात अंबिका पण बोलते, तुझी राधाताई म्हणजे ती माया अजिबातच माया एक खुनी आहे असं अंबिका म्हणू लागत असते. मीरा पण म्हणते, मला माहिती ती माया खूप चुकीची आहे, मला शंभर टक्के खात्री माझी राधाताई म्हणजे ती नाही. आता मीराला प्रचंड असा आनंद झालेला राहतो. मीराला इनडायरेक्टली का होईना कळलेलं राहतं तिची राधाताई म्हणजे ती अंबिका आहे. आणि आता हे सगळं त्या मंजिरीला त्या मार्जरीला कळल्यावरती मालिकेत पुढे काय होईल पाहतं फारच रंजक ठरणार आहे. कारण ती मंजिरीला असंच वाटतंय अंबिका तिथे कैद आहे. आता मंजिरी डायरेक्टच त्या अंबिकाला तिथून दुसऱ्या ठिकाणी नेण्याकरता तिला घ्यायला येईल तिथे, आणि जेव्हा मंजिरी तिला घेण्याकरता तिथे येईल तेव्हा अजिबातच तिथे अंबिका नसेल. आणि मार्जरीला हे कळल्यावरती मालिकेत नेमकं पुढे काय होतं हे पाहतं फारच रंजक ठरणार आहे. कारण की आता शिवनाथच्या शक्तीमुळे अंबिका त्या सगळ्या कैदीतनं मुक्त झाली आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये नवनवीन काही ट्विस्ट येईल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. जर का तुम्हाला तुला जपणार या मालिका आवडत असेल तर आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.